पोहोचवतायत. मंदार, आपण पाहतोय आता अगदी काही वेळामध्ये दगडूशेठचा बाप्पा मार्गस्थ होईल या विसर्जनाच्या मिरवणुकांमध्ये.
आता पुण्यातील मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम गणपती हा पुण्यातील अलका चौकामध्ये पोहोचलेला आहे आणि एखाद्या गणपतीची विसर्जन मिरवणूक जेव्हा अलका चौकामध्ये पोहोचते ती अंतिम टप्प्यामध्ये आहे असं मानलं जातं. म्हणजे मानाचे दोन गणपती विसर्जनासाठी बाकी आहेत, त्यानंतर काही गणपती मंडळ आहेत आणि तू जसं म्हणालीस 4 वाजता बरोबर श्रीमंत dagdusheth halwai ganpati मंडळ विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहे.
बरं,
थोड्याच वेळामध्ये हे गणपती मंडळ जे आहे ते bilbag chowkमध्ये येईल आणि त्यानंतर लक्ष्मी रस्त्यावरती मार्गस्थ होईल. सगळ्यांना उत्सुकता आहे पुण्यातील श्रीमंत dagdusheth halwai ganpati मंडळाच्या या विसर्जन मिरवणुकीची आणि त्यानंतर इतरही अनेक प्रमुख मंडळं आहेत जी या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. आपण पाहतो आहोत मोठा उत्साह आज सकाळपासून पुण्यामध्ये या विसर्जन मिरवणुकीमध्ये पाहायला मिळतो आहे. यामिनी,
अगदी. तर आपण पुण्यामधली आणि मुंबईमधली ही दृश्य पाहतो आहोत. जे मानाचे दोन गणपती आहेत पुण्यामधले, त्यांच्या विसर्जनाच्या या ज्या मिरवणुका होत्या त्या अंतिम टप्प्यात आल्यात आणि पुढच्या अर्ध्या तासात म्हणजे साधारणपणे 4 वाजता श्रीमंत dagdusheth halwai ganpati बाप्पाच्या विसर्जनाची मिरवणूक सुरू होईल. मंदार, खरं तर गेल्या वर्षीच्या जर आपण या विसर्जनाच्या मिरवणुकांचा विचार केला तर अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत या मिरवणुका सुरू होत्या आणि त्यामुळे यंदाच्या वेळेला त्यांना अगदी वेळेची मर्यादा सुद्धा घालून देण्यात आलेली आहे. मंदारकडे पुन्हा एकदा जाण्याचा आपण प्रयत्न करूयात, मात्र सध्याची ही दृश्य आपण पाहतोय mumbai आणि पुण्यामधले जे manaache ganpati आहेत त्यांचं विसर्जन आता सध्या अंतिम टप्प्यात आलेलं आहे. तर मुंबईमध्ये आपण वेगवेगळ्या आकारातल्या वेगवेगळ्या रूपातल्या या गणेशाच्या मूर्ती पाहतो आहोत आणि श्रॉफ बिल्डिंगच्या इथे या गणपती बाप्पांवरती आता पुष्पवृष्टी सुद्धा केली जाते आहे आणि